रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चांदवड तालुका अध्यक्षपदी रविभाऊ जाधव यांची एकमताने निवड. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटची संवाद बैठक आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह चांदवड या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष ताराचंद आहिरे यांच्या अध्यक्षतेखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते प्रकाश जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी चांदवड व देवळा मतदारसंघातील यापुढे येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात विशेष लक्ष देण्यासाठी कार्यकर्त्यांना संबोधन करण्यात आलं. मागील निवडणुकीमध्ये पक्षाच्या आदेशाच्या विरोधात त्याचप्रमाणे पक्षविरोधी कार्यवाही करणाऱ्या पदाधिकारी यांच्या संदर्भात चर्चा करण्यात आली व याच ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष महावीर संकलेचा यांना पदमुक्त करण्याचा व तालुका अध्यक्ष पदावरून काढण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे हे मनमानी पद्धतीने कोणत्याही कार्यकर्त्यांना व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता कामकाज करत आहेत. या त्यांच्या कामकाजाबद्दल सर्व आर पी आय कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. या पुढील कामकाज करताना तसेच पक्षाच्या प्रत्येक मीटिंगमध्ये हजर राहून पक्षाच्या आदेशाचे पालन करावे व कार्यकर्त्यांचा विश्वास संपादित करावा, परंतु असे न झाल्यास पुढील बैठकीत योग्य तो निर्णय घेण्याचे ठरवण्यात आले. सदर ठिकाणी चांदवड तालुक्याच्या आर पी आय आठवले गटाच्या पक्षाकडून महावीर संकलेचा यांच्याकडून पद काढून घेण्यात आलं असून त्यांना पदमुक्त करण्याचा ठराव या ठिकाणी सर्वानुमते मंजूर करण्यात आला व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तालुका अध्यक्षपदी रविभाऊ जाधव यांची एकमताने निवड करण्यात आली. रविभाऊ जाधव यांची तालुका अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर फटाके फोडून व पेढे वाटप करून ढोलताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केला. सदर निवडीप्रसंगी जिल्हा नेते प्रकाश जाधव, विधानसभा अध्यक्ष ताराचंद आहिरे, देवळा तालुका अध्यक्ष कैलास पवार, नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष रविभाऊ जाधव, शहराध्यक्ष उमेश जाधव, अनिल केदारे, सुनील आहिरे, प्रमोद जाधव, सुरेश निर्भवने, दीपक जाधव, दीपक साळवे, देवा निर्भवने, शिवाजी धुळे, पांडुरंग भडांगे, ॲडव्होकेट विकास जाधव, आकाश बनकर, ॲडव्होकेट शिवाजी धुळे, बाबू हिरे, अनिल आढाव, विकी सूर्यवंशी, सागर गोडबोले, नाना केदारे, किशोर आहिरे, रविभाऊ बनकर, संजय निकाळे, संजय बनकर हे उपस्थित होते.
यांच्या स्वप्नातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष चांदवड तालुक्यात दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली अतिशय जोमाने कार्यरत होता. त्या पक्षाची धुरा कालांतराने दलित पॅन्थरच्या रूपाने व्हाया भारतीय दलित panther Republican Party of India अशी होऊन त्याचं नेतृत्व तालुक्याने माननीय रामदास आठवले यांच्या रूपाने स्वीकारलेलं आहे. मध्यंतरी पक्षाला थोडीफार मागणी आलेली होती, त्याला अनेक कारणे असतील, परंतु पक्षाचा जिवंतपणा हा कमी झालेला नव्हता. आज आजच्या या बैठकीमध्ये आपण ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी पक्षासाठी योगदान दिलेले आहे त्या सर्वांचे आज या ठिकाणी आभार मानतो. आणि यांच्या रिपब्लिकन पक्षाच्या चांदवड तालुक्याच्या अध्यक्षपदी रवींद्र मोतीराम जाधव या आपल्या जुन्या कार्यकर्त्याची विश्वासाने या ठिकाणी निवड झालेली, तालुका निवड झालेली आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करतो आणि रिपब्लिकन पक्षाला चांदवड तालुक्यामध्ये पूर्वीसारखीच दिवस वैभवशाली दिवस आणून रिपब्लिकन पक्ष तालुक्यातील, तळागाळातील, सर्व समाजातील व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं कार्य त्यांनी त्यांच्या हातात कार्य कार्य कार्यामध्ये पार पाडावं अशी आपल्या सर्वांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च आपल्या सर्वांच्या वतीने त्यांच्या अभिनंदन ठराव पास करतो. आणि मी या ठिकाणी विनंती करतो ॲडव्होकेट धुळे साहेब, ॲडव्होकेट विकास जाधव साहेब आणि ताराचंद आणि शहराध्यक्ष उमेश जाधव आणि आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष यांचं शाल श्रीफळ, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं आणि त्यांच्यावरती अभिनंदन वर्षाव करावा ही विनंती करतो.
घ्या.
या दोन तीन करा चालू. एकाने शाल घाला, एकाने हार घाला, एकाने फुलं द्या आणि आपण सर्वांनी फुलं द्या.
पुढे वा, पुढे पुढे वा. घ्या, व्हिडिओ करा. द्या.
गंडल.
गठन काय नाही एवढा एवढा झाला.
पुष्पगुच्छ दे.
जय भीम.
पुष्पगुच्छ दे.